छत्रपती शिवाजी महाराजांनी सुंदर असं हे स्वराज्य निर्माण केलं. तर बांधवांनो, या महाराष्ट्रातील बारा बलुतेदारांना घेऊन म्हणजे सर्व जातींना एकत्र घेऊन या भगव्या झेंड्याखाली एकत्र आणलं आणि हे स्वर्गाहून सुंदर असं स्वराज्य निर्माण केलं. आणि पुढं बांधवांनो, महाराजांच्या नंतर स्वराज्याचं आपलं धाकलं धनी छत्रपती शंभूराजांनी या स्वराज्याचं रक्षण शेवटच्या श्वासापर्यंत केलं. तर बांधवांनो, छत्रपती शिवरायांच्या विचारानं प्रेरित होऊन या महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी संपूर्ण भारत देशाचं रक्षण केलं. अशा अनेक गोष्टी आपण पाहिल्या आहेत. अनंत उपकार आहेत या भारत देशावरती मराठ्यांचे. तर बांधवांनो, आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत गोष्ट गुजरातच्या स्वातंत्र्याची. तर बांधवांनो, आपला भारत देशाचे पंतप्रधान श्री माननीय नरेंद्र मोदी यांचा हा गुजरात आणि याच गुजरातला एकेकाळी महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी स्वतंत्र केलं होतं. म्हणजेच बांधवांनो, गुजरातच्या स्वातंत्र्याची गाथा आज आपण ऐकणार आहोत. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल history चॅनल. तर बांधवांनो, हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. छत्रपतींच्या मावळ्यांचे अनंत उपकार या महाराष्ट्रावरती आहेत, कधीही विसरू शकणार नाही आपण असे उपकार आहेत. तर बांधवांनो, संपूर्ण जग जिंकायचं ठरवलं होतं या आलमगीरनी बादशाहनं. संपूर्ण आपल्या भारतामध्ये त्यानं आपलं राज्य प्रस्थापित केलं होतं. फक्त भारतातला राहिला होता तो भाग, तो म्हणजे बांधवांनो छत्रपतींनी निर्माण केलेलं हे स्वराज्य. कारण औरंगजेबाला स्वतःला आलमगीर म्हणण्यामध्ये आनंद होता, परंतु आलमगीर तो होत नव्हता पूर्ण, कारण अडचण होती छत्रपतींच्या या स्वराज्याची आणि हेच स्वराज्य त्याच्या डोळ्यात खुपत होतं. आणि याच आपल्या छत्रपतींच्या स्वराज्यासाठी हा महापापी औरंगजेब यानं दिल्लीचं सिंहासन सोडलं आणि आपल्या आयुष्याची सव्वीस वर्ष या सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात हे स्वराज्य जिंकण्यासाठी, स्वतःचं नाव आलमगीर करण्यासाठी, म्हणजेच आलमगीर सिद्ध करण्यासाठी तो भटकत होता. अखेर नियतीनं त्याची अशी थट्टा केली की तो सुखाचं मरण देखील मागू शकला नाही. मराठ्यांचं राज्य जिंकण्यासाठी आलेला औरंगजेब मराठ्यांनी याच मातीत गाडला औरंगजेबाला. आणि औरंगजेबाला मराठ्यांनी त्याचं साम्राज्य पोखरून टाकलेलं पाहावं लागलं. या महापापी औरंगजेबाला मराठ्यांनी अहमदनगरच्या जवळच बांधवांनो भिंगार या गावी त्याला मारलं बांधवांनो, म्हणजेच त्याला उपचार त्या ठिकाणी मिळवून दिला नाही आणि त्याच ठिकाणी औरंगजेब या मातीत गाडला गेला. कारण बांधवांनो, सतराशे ते सतराशे सातच्या काळात khanderaodabhade, धनाजी जाधव, कृष्णा सावंत आणि नेमाजी शिंदे अशा अनेक मराठ्यांनी नर्मदा पार केली.
आणि मोगलांच्या राज्यात धुमाकूळ घातला. गुजरात हा मोगलांच्या साम्राज्यातील सर्वात महत्त्वाचा भाग. गुजरातमधून मुघल साम्राज्याला खूप मोठं उत्पन्न त्या ठिकाणी मिळत होतं. परंतु त्या ठिकाणी बांधवांनो भ्रष्टाचारी मुघल सैन्य सामान्य गुजराती शेतकऱ्यांना आणि व्यापाऱ्यांना फार तकलीफ देत होतो. गुजराती शेतकऱ्यांना जीवन जगणं कठीण त्या ठिकाणी झालं होतं आणि हे कुठेतरी थांबणं गरजेचं होतं. कारण त्यावेळी बांधवांनो गुजरातला मोगलांच्या तावडीतून सोडवण्यासाठी कुणीही पुढे येत नव्हतं. आणि त्याच वेळी बांधवांनो मराठ्यांचं उत्तरेकडील मोहिमा त्या ठिकाणी चालू झाल्या आणि गुजरातच्या स्वातंत्र्याचा मार्ग त्या ठिकाणी खुला झाला. सेना धुरंधर महापराक्रमी khanderaodabhade यांना राजाराम महाराजांनी गुजरात आणि बागलान प्रांताची कामगिरी सोपवली. khanderaodabhade यांनी सतराशे ते सतराशे चार या चार वर्षात सुरतेवरती चार वेळा स्वाऱ्या केल्या आणि मुघल साम्राज्याला त्या ठिकाणी हादरे दिले. सतराशे पाच साली khanderaodabhade आपल्या प्रचंड सेनेसह पुन्हा गुजरातमध्ये घुसले आणि वाटत आलेल्या मुघलांना म्हणजे ते त्यांच्या सरदारांना आडवे पाडलं, त्या ठिकाणी कापून काढली मुघल सेना आणि त्यांनी सोनगडपर्यंत मजल मारली. मोठ्या प्रमाणात लूट घेऊन ते परत साल्हेरला आले. आणि याच वेळी बांधवांनो धनाजी जाधव यांच्या आधिपत्याखाली आणखी एक फौज गुजरातमध्ये घुसली आणि मुघल सुभेदार याचा धुवा उडवला त्या ठिकाणी. अहो धनाजी जाधव अहमदाबाद पर्यंत त्या ठिकाणी आत घुसले आणि अनेक गुजरातचा भाग आहे तो जिंकला आणि त्या ठिकाणी चौथाई सुद्धा बघा वसूल केली. अशा प्रकारे बांधवांनो गुजरातच्या अंतर्भागामध्ये मराठे जाऊन त्या ठिकाणी पोचले आणि सतराशे सात साली शाहू महाराज मुघलांच्या कैदीतून ज्या वेळेला सुटले त्यांनी प्रत्येक सरदाराला वेगवेगळी कामगिरी दिली. khanderaodabhade यांच्याकडे पुन्हा एकदा बागलान प्रांत, नंतर बांधवांनो त्यांनी बुऱ्हाणपूर ते सुरत या मार्गावरती चौक्या बसवल्या. दाभाड्यांनी पट्टी वसूल करायला लागले त्या ठिकाणी आणि मराठ्यांना सगळं बांधवांना हा कर घेणं त्या ठिकाणी सोपं जाऊ लागलं. सुरतवरून निघालेला प्रत्येक मार्गावर मराठ्यांचं राज्य होतं. सन सतराशे तेरा मध्ये औरंगाबादकडे जाणारा हा मोहम्मद तबरी या मुघल सरदाराला सुरतेच्या पूर्वेकडील जे जंगल होतं त्या ठिकाणी बघा लुटलं मराठ्यांनी. आणि सुरतेतल्या प्रत्येक मार्गावरती khanderaodabhade यांनी आपलं एक वर्चस्व त्या ठिकाणी निर्माण केलं. त्या मार्गाने जाणाऱ्याला दंड भरल्याशिवाय पुढे जाता येत नव्हतं बघा. दिल्लीतल्या सय्यद बंधूपैकी हुसेन अली या सरदाराला वाटू लागलं की मराठ्यांचे जे सैन्य आहे गुजरातमध्ये कारवाया करतंय त्याला थांबवलं पाहिजे. त्यासाठी बांधवांनी या मुघल सरदारानं त्यानं बक्षी जुल्फी खान अलीबेग याच्याकडे फार मोठी एक फौज दिली. khanderaodabhade यांचा बंदोबस्त करण्यासाठी या सरदाराला पाठवलं.
आणि हा मुघल सरदार अत्यंत वाऱ्याच्या वेगानं तो त्या ठिकाणी गुजरातकडे आला. दाभाड्यांच्यावर त्यानं स्वारी केली आणि त्याच वेळी बांधवांनो छत्रपतींचा गनिमी कावा दाभाड्यांनीच चालू केला, गनिमी कावा त्या ठिकाणी. आणि दाभाड्यांनी गाभारल्यासारखं केलं आणि पुढं पळ काढला आपलं सैन्य घेऊन, नाटक केलं आणि त्या बक्षीला महाराष्ट्राच्या बागलान प्रांतात आणलं. अहो त्या बक्षीला कुठं माहीत होतं की छत्रपतींच्या विचारानं प्रेरित प्रेरित झालेले मावळेत आणि गनिमी कावा आहे, त्यांना माहीत नव्हता या सरदाराला. जंगलात आणलं त्याला आणि दडून बसलेल्या मराठी सैन्यांनी त्या ठिकाणी त्याच्यावरती हल्ला केला आणि त्याचं संपूर्ण फौजच त्याची त्या ठिकाणी कापून काढली. आणि हा बक्षी जुल्फी खान जो होता तो त्या ठिकाणी मारला गेला. आणि बांधवांनो ही बातमी कळताच शाहू महाराजांनी खंडेरावांना सतराशे सात साली सेनापती असा हा किताब त्या ठिकाणी दिला, पराक्रम पाहून दाभाड्यांचा. आणि बांधवांनो याच वेळी शाहू महाराजांच्या आज्ञेवरून पिलाजी gaikwad यांनी उत्तरेकडील नवापूर परगण्यातून सुरतवर स्वारी केली आणि त्या ठिकाणी बांधवांनो सय्यद अकील मोहम्मद या दोन मुघली सरदारांचा पराभव त्या ठिकाणी केला आणि सुरतेमधून त्या ठिकाणी चौथाई वसूल केली. एवढंच नाही तर बांधवांनो सुरतेमध्ये इंग्रज येऊन पोचले होते, इंग्रजांकडून सुद्धा चौथाई मराठे वसूल करू लागले. आणि नंतर बांधवांनो मराठ्यांनी नवापूरच्या पुढे दहा कोस जंगलामध्ये मराठे घुसल्यात, छावण्या उभ्या केल्या आणि सोनगडचा किल्ला त्यावेळी मराठ्यांनी बांधला आणि त्या ठिकाणी आपलं वर्चस्व बसवलं बघा. तिथला जो भाग आहे बांधवांनो, जव्हार, रामनगर येथील भागामधले जे कोळी बांधव आहेत त्यांना मराठ्यांनी जवळ केलं, त्यांची मदत घेतली आणि त्या ठिकाणी आपल्या छावण्या उभ्या केल्या. सन सतराशे एकोणीस च्या पुढे दिल्लीचा बादशानं स्वतः मराठ्यांना दख्खनची चौथाई वसूल करण्यास सांगितलं आणि सरदेशमुखी त्या ठिकाणी दिली. आणि त्यामुळे बांधवांनो दाभाडे आणि gaikwad यांनी गुजरातमध्ये सत्ता प्रस्थापित त्या ठिकाणी केली. आणि त्यावेळी गुजराती जनतेने सुद्धा फार मोठा पाठिंबा दाभाडे सरदारांना दिला. आणि नंतर पुढे बांधवांनो कदम बांडे, पवार या सरदारांनी गुजरातमध्ये प्रवेश केला दुसऱ्या दिशेनं आणि मुघलांचं संपूर्ण साम्राज्य त्या ठिकाणी खिळखिळं करून टाकलं. मुघलांना पळू लागले मुघल दिल्लीच्या दिशेने. आणि नंतर बांधवांनो मुघलांचं लक्ष तर होतच गुजरातवरती, कारण मराठ्यांचा पराक्रम त्यांना पाहत नव्हता. म्हणून दिल्लीतल्या काही सरदारांनी, काबूलचा एक महापराक्रमी सरदार होता सर बुलंद खान या नावाचा सरदार त्या ठिकाणी बोलावला दिल्लीला आणि त्याची रवानगी गुजरातच्या सुभ्यावरती केली. आणि बांधवांनो त्या ठिकाणी सरबुलंद खानचा जो सुभेदार होता सुजात खान, या सरदाराला कंठाजी कदम यांनी अहमदाबाद जवळ गाठलं. त्या ठिकाणी एक भयंकर अशी जोरात लढाई झाली. तो सुजात खान ठार मारला गेला. गुजरातमध्ये गेल्यावर कदम बांड्यांची सेना आणि पिलाजी gaikwad आंची सेना, ही मराठी सेना बघा दोन्ही एकत्र आली आणि रुस्तम अली अली खान म्हणून होता आणि त्याला मारलं. आणि बांधवांनो, अहमदाबाद जवळची अशी बरीचशी गावं, सुंथ, तळ, झालोड, अहमदाबादच्या जवळची गावं, या ठिकाणची जी मुघल होते हाकलून लावले मराठे आणि या गुजरातला स्वतंत्र केलं. गुजरातचा शेतकरी त्या ठिकाणी भयमुक्त झाला, व्यापारी भयमुक्त झाला. बांधवांनो, व्हिडिओच्या शेवटी सांगतो, अशा कित्येक गुजराती लोकांना आजही वाटतंय की छत्रपती शिवरायांनी सुरत लुटली आमची, असं लोक म्हणतात. परंतु बांधवांनो, छत्रपती शिवरायांनी कधीही गुजराती लोकांना त्रास दिला नाही, त्या व्यापाऱ्यांना त्रास दिला नाही. त्रास दिला तो मुघलांच्या व्यापाऱ्यांना त्रास दिला. आणि बांधवांनो, शेवट गुजरातला जे स्वातंत्र्य दिलं ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांनीच दिलं. त्यामुळे अनंत उपकार या महाराष्ट्राचे गुजरातवरती आहेत. छत्रपती शिवरायांचे उपकार या गुजरातवरती आहेत, म्हणून तो गुजरात स्वातंत्र्य झालं. बांधवांनो, ही माहिती जर आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. अशाच बांधवांनो, छत्रपती शिवरायांची गाथा, पराक्रमाची गाथा सांगणारे धडे आपल्या पाठ्यपुस्तकात आलीच पाहिजे. माहिती जर आवडली असेल तर चॅनलला लाईक एक नक्की करा आणि आम्हाला कमेंट म्हणून छत्रपती शिवाजी महाराज की जय अशी एक कमेंट आदरानं नक्की द्या. जय हिंद, जय भारत.